आज मी ज्यांच्याबद्दल बोलण्यासाठी आलोय फक्त दोन मिनिटात, ते आदरणीय आणि आपल्या शिक्षण क्षेत्राचे नव्हे तर या नंदुरबार जिल्ह्यात, महाराष्ट्रात जी पण काही शिक्षण चळवळ राबवली जाते तर त्याचे पितामह म्हटले तरी चालतील, आदरणीय डॉक्टर संजयजी शिंदे सर. खरं तर त्यांचा यावर्षी कमीत कमी दोन ते तीन राज्यस्तरीय संघटनांमार्फत या ठिकाणी सन्मान झाला. तर नंदुरबार जिल्ह्यातील मी तरी म्हणतो की शिक्षण क्षेत्रातील एवढा मोठा संपर्क असणारे, त्यांच्या हातून एवढे असंख्य अनमोल हिरे घडवले गेले असं एकही व्यक्तिमत्व नसेल तर पुढे चालून सरांची ख्याती ही नक्कीच नंदुरबार जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रातील पितामह म्हणून ओळखली जाईलच आणि ती केवळ आपल्यामुळे ओळखली जाईल. त्यांचा विद्यार्थी हा प्रत्येक क्षेत्रात हा असणारच आहे. सरांच्या बाबतीत एक सांगायचं, शेवटचं वाक्य सांगतो, सरांच्या सानिध्यात जो तो येतो तर तो शिक्षण क्षेत्रात नव्हे तर उच्च पदस्थ म्हणून हा होतच असतो. आम्ही जेव्हापासून आलो तर सर सहजपणे कॉल असेल किंवा भेटल्यावर डॉक्टर साहेब म्हणतात आणि त्यांचा शब्द आतापर्यंत ज्यांना ज्यांना डॉक्टर साहेब त्यांनी म्हटलं तर ते डॉक्टर झालेले आहेत आणि त्यांचा आशीर्वाद आम्हालाही मिळाला आहे. ते आम्हालाही कधी कधी डॉक्टर साहेब म्हणतात. तर सरांना या निमित्ताने निरोगी दीर्घायुष्य मिळो, त्यांचा आशीर्वाद आमच्यासारख्या असंख्य विद्यार्थ्यांवर अशाच पद्धतीने राहो आणि सरांना हा सन्मान तर मिळाला, याच्या पुढेही शिक्षण क्षेत्रातील पितामह म्हणून लवकरच आपण ओळख मिळवून देऊ. या ठिकाणी एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.